नमस्कार मित्रांनो, आपलं नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मंगळवारचा दिवस आणि माझा मुलगा आदित्य आज तो म्हणे आज नवीन पिक्चर आलेला आहे छावा. अतिशय गाजलेला चित्रपट, संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असा चित्रपट. तो म्हणे मला पिक्चर पाहण्यासाठी जायचं आहे म्हटलं अकोल्याला. मग म्हटलं तो त्याला विचारलं, म्हटलं आज तुला शाळा, तो म्हणे आज मी शाळेला सुट्टी घेणार. मग तो आता शाळेमध्ये गेलेला आहे आणि थोड्याच वेळात तो सरांना विचारून येईल का मला छावा पिक्चर पाहायला जायचं आहे. हां, आता आम्ही गाडीवर बसलेलो आहे आणि त्याच्या हातात पाठीमागं मोबाईल आहे. आता आम्ही राजूर सोडलेलं आहे आणि अशा प्रकारे आम्ही आता निघालेलो आहे. हं? काय आली घाटात आम्ही आलेलो आहे आता. विठा घाट म्हणजे हा एक राजूरवरून अकोल्याला जाताना हा लागणारा एक छोटासा घाट, नागमोडी वळण असतात. अतिशय सुंदर घाट आहे हा आणि पावसाळ्यात अतिशय रम्य वातावरण असं या ठिकाणी असतं. अशा प्रकारे विठा घाटानंतर आम्ही पुढं विठा गाव लागतं, त्याच्यानंतर ठाकरवाडी आणि ठाकरवाडीच्या नंतर अकोला. मित्रांनो, आता विठ्या गावातून आम्ही हा शॉर्टकटचा हे शॉर्टकटमधून आमचं 2-3 किलोमीटर अंतर वाचतं. त्या गावात आता प्रवेश केलेला आहे. छोटंसं गाव आहे. मारुती मंदिर अतिशय सुंदर असं या ठिकाणी बनवलेलं आहे. हे पहा, मारुती मंदिर आलेलं आहे. मारुती मंदिरामध्ये मला वाटतं कॅम्प आहे, कॉलेजची मुलं बसलेली आहे. हा, हे प्रवेशद्वार, विठ्या गावाचं प्रवेशद्वार. मित्रांनो, विठा घाट आता संपलेला आहे आणि विठा घाट संपल्यावर फुलाची वाडी आणि त्या ठिकाणी लस्सी सेंटर आहे. अतिशय चविष्ट अशी लस्सी त्या ठिकाणी भेटती आहे. पण आता आम्हाला चित्रपट जायला उशीर झाल्यामुळं आम्ही काही थांबणार नाही त्या ठिकाणी. आणि पिक्चर आम्ही पाहून आलो ना, मग त्यानंतर आहे ना मी आणि माझा मुलगा लस्सीचा आहे ना या ठिकाणी अतिशय सुंदर आस्वाद घेणार आहे. हा, हे पहा लस्सी सेंटर, अतिशय कॉलेज अकोल्या जवळ पहिल्यांदा अगस्ती कॉलेज, हे कॉलेजच्या मुलं मुली शाळेत जाताना आपल्याला दिसत आहे.
हॉटेल आलेलं आहे. आता एक 2च मिनिटात आहे ना आपण आहे ना अकोले अगस्ती थिएटर आहे ना तिथं जाणार आहे. आदित्यच्या मित्रांनी सांगितलं आहे की लवकर जा तुम्ही, नाही तर तिकीट भेटणार नाही. बघूया आता काय होतं आहे. 11:30 वाजलेले आहे, 12चा शो आहे. बघूया काय गर्दी भेटते का नाही. आता तिकीट भेटतं का नाही बघूया. चला आता आम्ही अकोल्या शहरातून आपल्याला जायचं आहे. अकोला शहर हे जुनं शहर आहे. गल्ली बोळातून आपण या अगस्ती थिएटरच्या दिशेने आपण चाललेलो आहे. हा, हे 12-3 हो, चला. इकडे अरुंद रस्ते असतात. मार्केटमधून आपण चाललेलो आहे. आता 2च मिनिटात थिएटरच्या जवळ येईल. आपल्याला तिकीट भेटतं का नाही ते बघूया. इथे ट्रॅफिक आहे. चला पुढं शिवसेवा श्री गणेश मंदिर. हां, हे पण गणेश मंदिर कुल्फीवाला आहे समोर. दोनच लगेचच आता आपण हायवे टर्न मारला का लगेचच आपण जाणार आहे. हा, हे पहा आता इकडे समोर आदित्य पोस्टर हे मार. हा, आदित्य आता तिकीट काढायला गेलेला आहे. गर्दी थोडी थोडीच आहे, कारण की 2-4 दिवस झालेले आहे ना चित्रपटाला.
दाखव इकडे हात कर ना.
आदित्यने तिकीट काढून आणलेले. आता आम्ही थिएटरमध्ये लगेचच आपण या ठिकाणी जाऊ आणि 12 वाजता चित्रपट सुरू होईल.
चला पुढं आतमध्ये प्रवेश करताना.
आदित्य आणि मी आता चित्रपटगृहात एंट्री केलेली आहे आणि आता आम्ही खुर्चीवर खुर्ची येऊन बसलेलो आहे. चित्रपट चालू व्हायला टाईम आहे आणि प्रेक्षक छावा चित्रपट चालू झालेला आहे. थिएटर फुल भरलेलं आहे. सुरुवात चालू झालेली आहे. आता मी बंद करतो, नंतर परत चालू करतो.